जय शिवराय. आजकाल अनेकदा एखाद्या कलाकृतीचा ट्रेलर हा माध्यमांवर येतो, मग ती वेबसिरीज असेल, तो चित्रपट असेल, ती एखादी मालिका असेल आणि त्यातही विषय जर ऐतिहासिक असेल आणि तो विषय छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी निगडीत असेल तर चर्चेला सुरुवात होते. अनेक जण आपापली मतं व्यक्त करतात. त्यात ही प्रत्येकाची रास्त भावना असते की कोणाच्याही भावना दुखावल्या जाऊ नयेत, कारण फार महत्त्वाची गोष्ट ही आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही महाराष्ट्राची, मराठी माणसाची आराध्य दैवत आहेत. मराठी माणसाचा तो स्वाभिमान आहे, आपली अस्मिता आहे. आणि या सगळ्या गोष्टी असताना विशेषतः जेव्हा ऐतिहासिक विषय समोर येतो तेव्हा अनेकांच्या मनात अनेक संशय, अनेक शंका तयार होतात. हा व्हिडिओ करण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की असाच मला एक ट्रेलर माझ्या पाहण्यात आला आणि त्यानंतर अनेक शिवशंभू भक्तांचे मला फोन यायला सुरुवात झाली की पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी काही छेडछाड तर नाही ना. hotstarवर एक नवीन वेबसिरीज येते, सिक्रेट्स ऑफ शिलेदार. या सिक्रेट्स ऑफ शिलेदारचा ट्रेलर जेव्हा आला तेव्हा त्याचा ट्रेलर पाहून अनेक शिवभक्तांनी याविषयीची सं-, शंका ही उपस्थित केली, ती बोलून दाखवली आणि त्यामुळे आजचा हा व्हिडिओ करतो. हा खरं तर कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही, पण ज्याविषयी आपल्याला माहिती आहे, ज्याविषयी आपल्याला काही फॅक्ट्स माहिती आहेत, या फॅक्ट्स तुमच्यापर्यंत पोहोचवणं, या तुमच्यासमोर ठेवणं हे गरजेचं आहे. मुळात सिक्रेट्स ऑफ शिलेदार he G web series आहे ती डॉक्टर प्रकाश कोयंडे यांच्या प्रतिपश्चंद्र या कादंबरीवर आधारित अशी ही वेबसिरीज आहे. मी स्वतः प्रतिपश्चंद्र कादंबरी ही पूर्ण वाचलेली आहे आणि अक्षरशः झपाटून जाऊन मी डॉक्टर प्रकाश कोयंडे यांना फोन केला होता की याचे राईट्स कुणाकडे दिलेले आहेत, पण तोपर्यंत या कादंबरीचे राईट्स गेलेले होते आणि या प्रतिपश्चंद्र कादंबरीवरच सिक्रेट्स ऑफ शिलेदार he web series येते. मला जेव्हा डॉक्टर प्रकाश कोयंडेंनी सांगितलं याचे राईट्स कुणाकडे गेलेले आहेत, तर याचे राईट्स नितीन वैद्य, दशमी क्रिएशन्स जे एक अत्यंत नावाजलेलं प्रोडक्शन हाऊस आहे, स्वतः नितीन वैद्य हे निर्मिती क्षेत्रात वृत्तवाहिनी म्हणजे झीचे वृत्तवाहिनीचे हेड म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. निर्मिती क्षेत्रात अनेक वर्ष दशमी क्रिएशन्सचा दबदबा आहे. अनेक चांगल्या मालिका, चित्रपट या दशमी क्रिएशन्सनं दिलेल्या आहेत आणि मुळात स्वतः नितीन वैद्यांची असणारी वैचारिक बैठक, त्यांना असणारी सामाजिक भावनांची जाण, या सगळ्या गोष्टींविषयी मला विश्वास आहे. त्यामुळं मी सर्व शिवशंभू भक्तांना ही विनंती करू इच्छितो की सिक्रेट्स ऑफ शिलेदारचे ज्यांच्या हातात खरं तर ही वेबसिरीज बनवणं आहे, ती लोकं चांगली आहेत, ती माणसं चांगली आहेत, त्यांना या माध्यमाची जाण आहे आणि त्याचबरोबर त्यांना आपल्या भावनांची सुद्धा कल्पना आहे. त्यामुळे याविषयी अवास्तव कुठल्याही अफवांना, कुठल्याही चर्चेला बळी पडण्यापेक्षा आपण स्वतः ती मालिका पाहणं की ती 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 वेबसिरीज पाहणं हे गरजेचं आहे. आणि मुळात विजयनगर साम्राज्याचा लुप्त झालेला खजिना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजयाच्या वेळी त्याला मिळालेला एक उजाळा, असे एक खूप सुंदर काल्पनिक रेखांकन हे डॉक्टर प्रकाश कोयंडे यांनी केलेले आहे. वाय सी एम हॉस्पिटलमध्ये कार्यरत असताना एक डॉक्टर ऐतिहासिक विषया संदर्भामध्ये एक कल्पना विलास सांगून एक अप्रतिम कादंबरी लिहितो. यापूर्वी मुरलीधर खैरनारांची शोध ही जी कादंबरी होती, जी सुरतेच्या खजिनेच्या बाबतीत होती, ही अनेक चर्चेत आली होती. अनेकांनी त्यावर वेबसिरीज बनवण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता, त्याचे राईट्स अनेकांनी मागून पाहिले होते. या अनेक गोष्टी चर्चेत आहेत. पण मला महत्त्वाचं हे सांगावंसं वाटतं की जेवढं जास्त लिखाण होईल, आपल्या इतिहासाला उभे आडवे प्रश्न जोपर्यंत विचारले जातील तोपर्यंत नवनवीन सकस काहीतरी येईल. आपलाच इतिहास वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या अँगलनं तो समोर मांडला जाईल. प्रत्येक निर्मात्यानं, प्रत्येक मेकरनं, प्रत्येक लेखकानं फक्त एक भान बाळगणं गरजेचं आहे की हे सगळं करत असताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या दैदिप्यमान व्यक्तिमत्वाला, त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या गौरवशाली इतिहासाला कुठेही गालबोट लागणार नाही याची जर खबरदारी घेतली तर मला वाटतं की डॉक्टर जयसिंगराव पवारांनी मला जो एक सल्ला दिला होता तो म्हणजे इतिहास हा एका बिंदूसारखा असतो आणि या बिंदूला केंद्रस्थानी ठेवून जर आपण वर्तुळ काढत गेलो तर क्रिएटिव्ह लिबर्टी म्हणजे त्या वर्तुळाची त्रिज्या असते. किती मोठी क्रिएटिव्ह लिबर्टी आपण घेऊ शकतो, पण जोपर्यंत बिंदूला धक्का लागत नाही तोपर्यंत एक शिवशंभू भक्त म्हणून सुद्धा मला असं वाटतं की तोपर्यंत कोणी त्यावर अकारण आक्षेप घेणं, अकारण ऑब्जेक्शन रेज करणं हे टाळावं. आणि सिक्रेट्स ऑफ शिलेदारविषयी मी स्वतः कादंबरी वाचलेली आहे आणि लेखक डॉक्टर प्रकाश कोयंडे आणि याचे निर्माते नितीन वैद्य आणि दशमी क्रिएशन्स यांच्याविषयी खरोखर मला विश्वास आहे. त्यामुळे माझी सर्व शिवशंभू भक्तांना विनंती आहे की आपल्या इतिहासाला एका वेगळ्या सुंदर कल्पनेच्या जगातून पाहण्याचा हा प्रयत्न आहे, या प्रयत्नाचं स्वागत करूया. आणि त्याचबरोबरीनं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांविषयी आपल्या असलेल्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी ही निर्माते नक्कीच त्यांनी घेतली असेल याविषयी विश्वास बाळगूया, एवढीच माझी विनंती. तुर्तास एवढंच. नवीन काही कलाकृती आली त्या संदर्भात नवीन काही सांगावंसं वाटलं तर नक्की सांगेन. पण डॉक्टर प्रकाश कोयंडेंच्या प्रतिपश्चंद्र या कादंबरीविषयी आपण व्हिडिओसुद्धा केला होता. मला एक अत्यंत आवडलेली कादंबरी आहे आणि मी स्वतःसुद्धा सिक्रेट्स ऑफ शिलेदार या हॉटस्टारवरच्या वेबसिरीजची मनापासून वाट पाहतोय आणि याचा रिव्ह्यू तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. धन्यवाद. जय शिवराय.